जालना नांदेड समृद्धी महामार्गावरील संपादित जमिनीला वाढीव मोबदला द्या, ॲडव्होकेट भाग्यश्री कऱ्हाळे शेतकऱ्यांसाठी मैदानात. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गावरील संपादित जमिनीला अत्यंत कमी दर देण्यात आला असल्याने हा शेतकऱ्यांवर अन्याय आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्यासाठी कोरोना काळात केलेलं गॅझेट रद्द करावं आणि शेतकऱ्यांना मुंबई नागपूर या समृद्धी महामार्गाप्रमाणेच मोबदला देण्यात यावा, अशी मागणी ॲडव्होकेट भाग्यश्री कऱ्हाळे यांनी केली असून शेतकऱ्यांच्या मागण्या आणि आंदोलनाला त्यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गावरील संपादित होणाऱ्या शेतजमिनीचा मावेजा अत्यंत कमी दराने मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे त्यांना मुंबई आणि नागपूर समृद्धी महामार्गाप्रमाणेच मावेजा मिळाला पाहिजे, यासाठी शेतकरी शासन दरबारी खेटा घालीत आहे. परंतु त्यांच्या मागणीकडे सरकार लक्ष देत नसल्याने त्यांनी दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन केलं. यावेळी भाग्यश्री कऱ्हाळे यांनी भेट देत शेतकऱ्यांना पाठिंबा दिलाय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गात जो मोबदला मिळाला तो नांदेड जालना या महामार्गाला देण्यात आलेला नाही. या महामार्गाला अत्यंत कमी दर देण्यात आला आहे. शासनाने जे गॅजेट काढलं ते कोरोना काळातलं आहे. त्यामुळे या काळातील मोठ्या खरेदी उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे शेतकऱ्यांचे अत्यंत नुकसान झालंय. शेतकऱ्यांना वाढीव मोबदला द्यायचा असेल तर कायदेशीर बाजू म्हणून सरकारने लागू केलेलं गॅझेट रद्द करावं, अशी मागणी ॲडव्होकेट कऱ्हाळे यांनी केली. शिवाय वाढीव मोबदल्यासह 21 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे अत्यंत आवश्यक आहे. 80% शेतकऱ्यांनी जमीन देण्यास नकार असल्याचे अर्ज दिलेले आहेत, परंतु त्यावर आजपर्यंत कुठल्याही प्रकारची सुनावणी झालेली नाही, असंही ॲडव्होकेट भाग्यश्री कऱ्हाळे यांनी यावेळी म्हटलंय.
क्षेत्रामध्ये भूसंपादनचे काम करण्यामध्ये आणि 15 वर्षापासून तेच काम आहे. मला असे लक्षात आले की नागपूर मुंबई हायवेमध्ये जे मोबदला भेटला तो नांदेड जालना या महामार्गाला देण्यात आलेला नाही. अत्यंत कमी दर देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे गॅझेट झालेलं आहे ते 2021ला झालेलं आहे. कोरोना काळ असल्यामुळे त्या काळातील मोठ्या खरेद्या उपलब्ध नसल्यामुळे त्यात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. यात मला कायदेशीर बाजू अशी वाटती, सरकारने जो गॅझेट लागू केलेला आहे तो गॅझेट रद्द करणे हाच पर्याय मला त्यात दिसतो. कारण त्यामध्ये शेतकऱ्याने असंख्य असे अर्ज दिलेले आहे की आम्हाला मोबदला वाढून देण्यात यावा किंवा 21 दिवसाच्या आत प्रत्येक किमान 80% शेतकऱ्यांनी अर्ज दिलेला आहे की आम्हाला जमीन द्यायची नाहीये. त्या कुठल्याच अर्जावर आजतागायत सुनावण्या झालेल्या नाही व प्रत्येक शेतकरी, प्रत्येक गावातील शेतकरी हा सरकारच्या भूमिकेवर अत्यंत नाराज आहे. ॲडव्होकेट भाग्यश्री एस कऱ्हाळे.